मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनापूर्वीच आता कुणबी नोंदी शोधणे व प्रमाणपत्र वितरणाची कार्यप्रणाली ठरवण्यासाठी नेमलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समिती मराठवाडा दौऱ्यावर येत आहे. आजपासून म्हणजे अठरा ऑगस्ट पासून ही समिती दौरा करणार आहे. ही समिती मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत किंवा त्यांच्या प्रतिनिधीसोबत चर्चा करणार आहे. त्यामुळे मुंबईतील आंदोलनापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसत आहे. मात्र मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेणार आहेत आणि समिती मराठवाडा दौऱ्यावर असताना नेमकं काय काम करणार आहे, सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचा लढा तीव्र केला आहे. त्यांच्या आंदोलनानंतर कुणबी नोंदी शोधण्याची मोहीम सुरू झाली होती. याचा लाखो मराठा बांधवांना लाभ झाला. दरम्यान मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी यापूर्वीही एकदा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी मराठा समाज त्यांच्यासोबत लाखोच्या संख्येने उपस्थित होता. त्यानंतर मुंबईच्या वेशीवरच मराठा समाजाच्या आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून गुलाल उधळला गेला होता. मात्र त्यानंतरही अद्याप पूर्ण आरक्षण मिळालं नाही. त्यामुळे जरांगे पाटील यांनी आता पुन्हा एकदा चलो मुंबईचा नारा दिला आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी आंतरवालीहून मुंबईला जाण्याची घोषणा त्यांनी केली आहे. यासाठी गावागावात बैठका देखील घेतल्या जात आहेत. सरकारची देखील धावपळ सुरू झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनापूर्वी समजूत काढण्याचा प्रयत्न केला जात आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. मराठवाडा दौऱ्यावर असलेली समिती नेमकं काय काम करणार आहे, तर अभिलेखाचे नमुने पाहणार आहे. न्यायमूर्ती शिंदे समिती सोबत चार अधिकारी व कर्मचारी असतील. समितीने यापूर्वी प्राप्त करून घेतलेल्या अभिलेखाचे नमुने तपासणी करण्यासाठी बीड येथील भूमी अभिलेख कार्यालयात व वैजापूर येथील तहसील कार्यालयाला समिती भेट देणार आहे. त्यानंतर गुरुवार रोजी ही समिती मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करणार आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्याच्या अनुषंगानं समिती मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणार आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर विभागीय किंवा त्यांच्या प्रतिनिधींना बैठकीला आयुक्त कार्यालयामध्ये मनोज जरांगे पाटील यांना बोलवावे असा निरोप दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या आणि त्याचबरोबर एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये होणारं आंदोलन, त्याचबरोबर मराठा समाजाची गावागावामध्ये सुरू असलेली तयारी, या सगळ्या तयारीबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.